आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गर्दीचा फायदा घेत बसमधील प्रवाशांच्या गळ्यातील दागिने हिसकावणाऱ्या दोन चोरट्यांना पर्वती पोलिसांनी शिताफीने पकडून अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरी केलेली सोनसाखळी ही जप्त करण्यात आली आहे. या कारवाईमुळे प्रवासी नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. ही घटना अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घडली. सकाळी सुमारे दहा वाजून दहा मिनिटांपासून ते सव्वा दहा वाजेपर्यंत फिर्यादी महिला बालाजीनगर येथून S T colony B R T बसस्टॉपपर्यंत प्रवास करत होती. बसमध्ये मोठी गर्दी असल्याने कोणीतरी अनोळखी व्यक्तीने त्यांच्या नकळत गळ्यातील सोनसाखळी हिसकावून घेतली. या घटनेनंतर महिलेने त्वरित तक्रार नोंदवली. त्यानुसार पर्वती पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंचावन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन अंतर्गत दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड व गुन्हे विभागाच्या पोलीस निरीक्षक अनिता हिवरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण पवार करीत होते. तपासादरम्यान पोलीस अंमलदार सद्दाम शेख यांना त्यांच्या बातमीदारामार्फत महत्त्वाची माहिती मिळाली. त्याचबरोबर तांत्रिक तपासातून हे स्पष्ट झाले की ही चोरी अमर शंकर जाधव वय अडतीस वर्षे राहणार पिंगळे वस्ती पासपोर्ट ऑफिसजवळ गंगा ऑर्चिड ई वन पाचवा मजला रूम नंबर सत्याहत्तर पुणे आणि निलेश शंकर जाधव वय छत्तीस वर्षे राहणार रेणुका माता मंदिर गायरान वस्ती केशवनगर मुंढवा पुणे या दोघांनी केली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी कारवाई करत या दोन्ही आरोपींना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून दोन तोळे वजनाची सोन्याची साखळी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या यशस्वी कारवाईनंतर आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात आले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पवार करीत आहेत. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ तीन संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड, पोलीस निरीक्षक गुन्हे अनिता हिवरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण पवार, पोलीस हवालदार प्रकाश मरगजे, पोलीस अंमलदार सद्दाम शेख, मनोज बनसोड, महेश मंडलिक, सूर्या जाधव, श्रीकांत शिंदे, अमोल दबणे, अमित चिवे, नानासाहेब खाडे, राकेश सुर्वे यांनी केली आहे.